नमो बुद्धाय, जय भीम. नांदेड, आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या वतीने समता सैनिक दलाच्या माध्यमातून एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाअंतर्गत तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नालंदा बुद्ध विहार, भीमघाट येथे मुक्कामी आयोजन करण्यात आले आहे. तसेच चौदा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून नांदेड शहरातील विविध वार्डांमधून प्रभात फेरी संचलन करण्यात येणार आहे. यानंतर सकाळी दहा वाजता भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामूहिक मानवंदना अर्पण केली जाईल. या कार्यक्रमासाठी समता सैनिक दलाचे सर्व सैनिक, ऑफिसर, महिला सैनिक यांना अनिवार्य उपस्थितीचे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे आयोजन मेजर उपाध्यक्ष सुरेश गजभारे, मेजर आनंद झडते, सचिव अविनाश प्रघाने व जिल्हा संरक्षण सचिव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. जय भीम.
सगळ्यांना माझा जय भीम. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर आज दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस या रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा उत्तरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करायची आहे. त्यानिमित्त चौदा एप्रिल या दिवशी समता सैनिक दल च्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी सर्व SamataSainikDal उपस्थित राहावे व सर्व समता सैनिक दलाचे सैनिक कळवण्यात येते की आहे की दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस या रोजी सायंकाळी सहा वाजता नालंदा बुद्ध बुद्धविहार या ठिकाणी भीमघाट या ठिकाणी सर्व SamataSainikDal उपस्थित जमायचं आहे. तसेच दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते सर्व नांदेड नगरीमध्ये समता सैनिक दलाचे प्रभात फेरी व समता सैनिक दलाचे वार्डाने व वार्ड शाखा या ठिकाणी जाऊन नांदेड नगरीमध्ये समता सैनिक दलाचे संचलन व प्रभात फेरी या ठिकाणी मिरवणूक प्रत्येक वार्डावार्डाने सर्वांना समता सैनिक दलाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे गालबोट न लावता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कशा प्रकारचे आपण चांगल्या प्रकारचे थाटामाटाने न कुठे गालबोटा लावता आवाहन करण्यासाठी SamataSainikDal सज्ज आहेत. त्या माध्यमातून सर्व वार्डांना आम्ही सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये कोणी नशापाणी करू नये, कोणी शस्त्र घेऊन निघू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे जयंती आपल्या मोठ्या थाटामाटाने साजरी करत आहेत. त्या माध्यमातून SamataSainikDal सज्ज आहे आणि सर्व समता सैनिक दलांना माझी विनंती आहे की आपण जिथे खेड्यापाड्यामध्ये सैनिक आहेत, गावागावामध्ये सैनिक आहेत, त्या सर्व सैनिकांना मी या समता सैनिक दलाच्या मेजर या नात्याने, मेजर आनंद झडते या नात्याने सर्व सैनिकांना उपस्थित करण्यासाठी आवाहन करतो की आपण या ठिकाणी बंदोबस्तसाठी लगेच आदेश मिळताच ताबडतोब आपण ड्युटीवर उपस्थित राहावे, जेणेकरून भारतीय बौद्ध महासभेच्या आधिपत्याखाली व SamataSainikDal हे काम करत असतो. त्याच माध्यमातून समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सैनिक व महिला सैनिक यांना मी विनंती करतो की आपण दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस या रोजी सकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याला मानवंदना देण्यासाठी उपस्थिती व मानवंदना देऊन चोख बंदोबस्त ड्युट्या करण्यासाठी उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.